गडहिंग्लजमध्ये अतिशय हृदयद्रावक घटना अशी घडलेली आहे. अगोदरची जी पिढी होती ती एकमेकांवर किती प्रेम करत होती ते या घटनेतून तुम्ही आता बघा. एका बहिणीच्या रक्षा विसर्जनच्या दिवशी दुसऱ्या बहिणीसोबत काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शनिवारी सकाळी त्यांच्या रक्षा विसर्जनाची तयारी सुरू होती. आता नौकुड गावातील सुशाबाई यांच्या रक्षा विसर्जनाचा विधी शनिवारी पार पडणार होता. कुटुंबीय आणि नातेवाईक या विधीसाठी जमले असतानाच सकाळी त्यांच्या सख्या भगिनी आणि नात्याने जाऊबाई असलेल्या गौराबाई यांचे निधन झाले. एका बहिणीला अखेरचा निरोप देण्यासाठी देण्याची तयारी सुरू असतानाच दुसऱ्या बहिणीनेही जगाचा निरोप घेतल्याने मांगले कुटुंबावर आणि नौकुड गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रक्षा विसर्जनासाठी आलेल्या शोकाकुल आप्तेष्टांगावर गौराबाईंच्या अंत्यसंस्काराची तयारी करण्याची वेळ आली. हा प्रसंग हृदय पिळवटून टाकणारा होता. सुशाबाई यांच्या मागे मुलगा, मुली, नातवंडे आणि गौराबाई यांच्या मागे दोन मुले, दोन मुली, नातवंडे असा परिवार आहे. या दोघीही एकमेकींवर खूप प्रेम करत होत्या, परंतु अखेर दोघींचाही मृत्यू झालेला आहे. त्यामुळे अनेक लोक हळहळ व्यक्त करत आहेत.